आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक येथे जल व्यवस्थापन कृती पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत शेतकरी पाणी वापर संस्था संवाद या विषयावरती पाणी फाउंडेशनचे अजिंक्य गुरव यांनी पहिल्या सत्रात पाणी फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या शेती आणि पाणी याबाबत मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आव्हानानुसार पाणी फाउंडेशन 2025 पासून फार्मर कप स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रासाठी घेऊन येत आहे. महाराष्ट्रातील सर्व तालुके या स्पर्धेत सहभागी असतील. जलसंपदा विभाग व गावागावातील तयार झालेले शेतकरी गट एकत्र आले व मोठ्या प्रमाणावरती पाणी वापरा संस्था स्थापन झाल्या तर गावागावात जलसंधारणाच्या माध्यमातून तयार झालेल्या पाणीसाठ्याचे शाश्वत नियोजन करण्यात यश येईल. कारण या पाण्याबाबत आणि एकमेकांसोबत शेतकरी वर्गात आपलेपणाची भावना देखील निर्माण होईल. त्यामुळे गावचे, महाराष्ट्राचे दरडोई उत्पन्न वाढून शेतकरी सुखसंपन्न व समृद्ध होईल, असे श्री गुरव यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात पाणी वापरा संस्थेचे मार्गदर्शक लक्ष्मीकांत वाघावकर यांनी पाणी वापरा संस्थेचे पदाधिकारी तसेच शेतकरी बांधव यांच्यासोबत संवाद साधला. या संवादात नाशिक पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, उपअभियंता श्री डावरे, पगारे, बागुल, सुहास पाटील, देशमुख, मोरे यांनी देखील महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला. या संवाद कार्यक्रमासाठी कडवा प्रकल्पावरील पाणी वापरा संस्था पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री शिरसाट यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
हा आपल्या फार्मर कप स्पर्धेचा आहे. उत्तम काम आपल्या गावातल्या शेतकऱ्यांनी केलं आणि त्याचा उत्तम प्रतिसाद पण मिळाला. उत्पादकता प्रचंड वाढली, उत्पादन खर्च कमी झाला आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर आपण जे पीक तयार करतोय तर ते पीक हे खाण्यालायक आहे का नाही ते पण कळालं. त्याचं कारण काय आहे? रासायनिक खतांचा, रासायनिक औषधांचा भडीमार न करता नैसर्गिक कीड व्यवस्थापनाला शेतकऱ्यांनी हातात घेतलं आणि त्याच्यामुळं जो माल त्यांचा तयार झालाय तर तो माल विषमुक्त आला. ही सगळ्यात मोठी उपलब्धी ह्या प्रक्रियेतून घडली. आता आपणच केलेल्या कामाचं मूल्यमापन आपणच करणं हे काही योग्य नाही, बरोबर ना? मग KPMG नावाची आपल्या देशातली अग्रगण्य एक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे मूल्यमापन केलं.
नेक्स्ट घ्या. आता फार्मर कप मध्ये जी आपली गटांची संख्या आहे 3 वर्षात 2022 ला पूर्ण महाराष्ट्रातून 39 तालुक्यातून 1500 शेतकरी गट तयार झाले होते.